nashik महानगरपालिका काय म्हणते? लोकांना जगायला नाही म्हणते. बरं, असं आम्ही का म्हणतो आहोत? तर nashik महानगरपालिकेला तपोवनामधली सतराशे पेक्षा जास्त झाडं पाडायची आहेत, कापायची आहेत. का? तर आता कुंभमेळा येतोय म्हणून. बरं, कोणतीही गोष्ट पाडायची आणि नवीन बांधायचं हे त्यांचं सध्या चालू आहे. बी डी भालेकर शाळेचं आपण बघितलंच, आता सतराशे झाडांची पण यांना वाट लावायची आहे. आम्ही all India students federation Nashik महानगरपालिकेला सांगतो आहोत की आम्ही ही झाडं पाडू देणार नाही. आणि मित्रांनो, आपण विद्यार्थी आहोत, सुज्ञ विद्यार्थी आहोत, आपली जबाबदारी आहे नाशिकमधलं पर्यावरण वाचवण्याची. तर ज्यालाही नाशिकमधलं पर्यावरण वाचवायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही या पूर्ण चळवळीमध्ये, पूर्ण मुवमेंटमध्ये आहोत आणि एकापेक्षा जास्त हात व्हावे आणि नाशिकमध्ये विद्यार्थ्यांची व्यापक एकजूट व्हावी पर्यावरणासाठी, यासाठी आपण कटिबद्ध होऊया. धन्यवाद.